उद्योजक किरण सामंत उर्फ भैया शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी योगेश तुळसकर, शिवसेना तालुका प्रमुख kudal. सुरुवातीला आधी पहिल्यांदा आमचे भैया म्हणजे किरण सामंत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दुसरी गोष्ट, या ठिकाणी भैया हे नाव घेतल्याच्या नंतर आम्हाला एक स्फूर्ती येते, कारण भैया हे आज कुठल्याही क्षेत्रात आमचं काम असू देत, ते मग राजकीय असू दे किंवा सरकारी असू दे, त्या ठिकाणी एका फोनवर जर कोण काम करत असेल तर तो आमचा भैया करतो, कारण तो आमचा घरचा माणूस असंच आम्ही समजतो. भैयाने एका वर्षापूर्वी मला या ठिकाणी तालुका प्रमुख पद देऊन या ठिकाणी मला पक्षामध्ये घेतलं आणि त्याचं <coughs> जे काय श्रेय आहे ते मी भैयांनाच देतो. आज भैया या क्षेत्रामध्ये रत्नागिरी असू देत किंवा sindhudurgमध्ये असू देत, जे त्यांचं जे काम आहे, कर्तृत्व आहे, त्याचबरोबर आज जे लोकांप्रती त्यांचा जो सन्मान आहे हा खूप प्रमाणात वाढत आहे. भविष्यामध्ये जर त्या ठिकाणी त्यांना लोकसभेचं तिकीट मिळेल किंवा मिळेलच याची आम्हाला खात्रीच आहे, तर त्याचं आम्ही नक्कीच सोनं करू. त्या संधीसाठी आम्ही तात्पुरत्याने वाट पण बघत आहोत. सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जर भैयांना लोकसभेचं तिकीट भेटत असेल तर सगळे कार्यकर्ते जीव तोडून काम करतील आणि त्यांना या ठिकाणी भरपूर मताधिक्याने निवडून देतील, एवढीच मी ग्वाही देतो. जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.